त्याचा चेक दिला, ते सगळे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले आणि आता शेतकऱ्यांना.
शेतकऱ्यांसाठी आजच्या पंधरा ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी सर्व काही शासन निर्णय तसेच सर्व पिकांचे बाजारभाव अपडेट पाहायला मिळतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. सर्वात महत्त्वाची अपडेट शेतकरी मित्रांनो, सध्या पाहायला गेलं तर ॲग्रोस्ट्रिकला अखेर मुहूर्त, सहा लाख शेतकऱ्यांना मिळाली आहे ओळख. आता महत्त्वाचे अपडेट सोयाबीनबाबत. नोंदणीपैकी एक्कावन्न टक्के सोयाबीन हमी भाव खरेदीपासून वंचित, अंतिम मुदतीला तीन दिवस राहिले शिल्लक, लवकरात लवकर मुदत करा. अतिशय महत्त्वाचे अपडेट, शेतकऱ्यांच्या खात्यावरती अतिवृष्टी अनुदान वाटपाला सुरुवात, पीक विम्याचे पैसे देखील जमा होत असल्यामुळे शेतकरी वर्ग सुखावला. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आलेले असून राज्य सरकारचा निर्णय देखील जाहीर झालेला आहे. काय निर्णय आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये किती रुपये वाटप सुरू झालेलं आहे ते देखील पाहायला मिळेल. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमचा जिल्हा कमेंट करून चॅनल सबस्क्राईब करावं, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. सध्या जर पाहायला गेलं तर अतिवृष्टी अनुदान वाटपामध्ये आता गती आलेली असून शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होत आहेत. जिल्ह्यांची नावे पुढे सांगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. राज्यात हमी भावाने तूर खरेदीसाठी अखेर नोंदणी सुरू. सध्या जर पाहायला गेलं तर खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर राज्यात हमी भावाने तूर खरेदी खरेदीसाठी नोंदणी सुरू झालेली आहे. शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा. बनावट पीक विमा भरला तर आता धडक कारवाई, जिल्ह्यात एकही प्रकरण नाही. सध्या जर पाहायला गेलं तर काही ठिकाणी बनावट पीक विम्याचे प्रकरण हे मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहे. योजनेच्या लाभासाठी पाच वर्षे बंदी. शेतकरी मित्रांनो, पीक विम्याबाबतची अपडेट. मिरची उत्पादक राहिले वंचित. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना अद्यापही पीक विमा मिळालेला नाहीये. पीक विम्यासाठी मिरची उत्पादक शेतकरी प्रतीक्षेत आहे. आता शेतकऱ्यांची स्वतः कोमेंट आलेली आहे. अखेर काही ठिकाणी नुकसान भरपाई वाटप सुरू झालेले असून विठ्ठल यांनी कोमेंट करून सांगितलेलं आहे, जालना जिल्हा अतिवृष्टी मदत प्राप्त झालेली आहे. खूप खूप आभार, सरकारचे अभिनंदन त्यांनी केलेले असून जालना जिल्ह्यात पैसे वाटप सुरू. शेतकरी मित्रांनो, जिल्हा जालना, तालुका अंबड या ठिकाणाहून देखील शेतकऱ्यांचा मोठा विश्वास सील्ड गोल्ड नऊशे एक्क्याण्णव या व्हेरायटीवरती आहे. सध्या जर पाहायला गेलं तर दोन हजार चोवीसमध्ये यशस्वी ठरलेली ही व्हेरायटी असून बुडापासून ते शेंड्यापर्यंत मोठ्या प्रमाणात शेंगा लागत आहेत. सीड गोल्ड या सोयाबीनचे मोठ्या प्रमाणामध्ये वैशिष्ट्य देखील दिसून येत आहेत. सर्वात चांगली बॅग.
महत्त्वाचे अपडेट आहे, शेतकऱ्यांना मिळणार आता थेट पैसे, थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे आता रक्कम. सध्या जर पाहायला गेलं तर पीक विमा नुकसान भरपाईची रक्कम ही शेतकऱ्यांसाठी मंजूर झालेली आहे. किती रुपये मिळणार आहेत व जिल्ह्यांची यादी देखील आलेली असून जिल्ह्यांची नावे मी तुम्हाला वाचून देखील दाखवणार आहे, त्याकरिता व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पाहायचा आहे. सध्या जर पाहायला गेलं तर पहिल्या क्रमांकावरती बुलढाणा जिल्हा असून बुलढाणा जिल्ह्यामध्ये नऊ कोटी पंचेचाळीस लाख रुपयांची नुकसान भरपाई वाटप होणार असून शेतकऱ्यांच्या खात्यात ही रक्कम जमा होणार आहे. तर अकोला या ठिकाणी दहा कोटी नव्वद लाख रुपयांचे वितरण हे केले जाईल. तर अमरावती या ठिकाणी सर्वाधिक एकशे चौतीस पॉईंट एकसष्ट कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता दिले जाणार आहेत. एकूण जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळणार आहे. यामध्ये खूप दिवसाची प्रतीक्षा शेतकऱ्यांना पाहायला मिळत होती, ती प्रतीक्षा संपणार असून शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली. महत्त्वाचे अपडेट आहे, कृषी मंत्री कोकाटे यांनी केले कांदा नुकसानीची पाहणी, तणनाशक फवारणीमुळे कसमादे एकशे वीस एकरवर नुकसान. सध्या जर पाहायला गेलं तर कृषी मंत्री कोकाटे यांनी कांदा नुकसानीची पाहणी केलेली असून तणनाशक फवारणीमुळे कसमादेत एकशे वीस एकरवर नुकसान झालेले आहे. सध्या स्थितीची परिस्थिती आहे, कांदा पिकावर मोठे नुकसान. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफीबाबत देखील महत्त्वाची अपडेट आहे. कर्जमाफीची अपडेट देखील पुढे पाहणार आहोत. दिलासा देणारी खुशखबर आलेली आहे. त्यातली त्यात एक अपडेट म्हणजे सोयाबीनला कमी दर मिळाला, केंद्रीय कृषी मंत्र्यांची कबुली. जाणून घ्या. सध्या जर पाहायला गेलं तर हमी भावापेक्षा चारशे रुपये कमी मिळाल्याने केंद्र सरकारने कबुली केलेली आहे. सोयाबीनला चार हजार आठशे ब्याण्णव रुपयांचा हमी भाव जाहीर केला होता. महत्त्वाचे अपडेट आहे, शेतकऱ्यांनी स्वतः कमेंट केलेले असून श्याम बोडकेजी यांच्याकडून एक कमेंट आलेले आहे. नांदेड जिल्हा मुदखेड तालुका अनुदान आज खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यांचे अनुदान जमा झाले आहे. त्यांनी जर पाहायला गेलं तर त्यांची प्रतीक्षा आता संपलेली असून नांदेड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होणे सुरू झालेले आहेत. तुमच्या जिल्ह्यात पैसे मिळत आहेत का? तुम्हाला रक्कम मिळाली आहे का नाही ते देखील कमेंट करून कळवावं. त्यासोबत तुमच्या जिल्ह्याचे नाव देखील सांगू शकता. आता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, मी जिल्ह्याचे नावे सांगत जाणार आहे. त्यातली त्यात नांदेड जिल्ह्याचा विचार केला तर नांदेड जिल्ह्यामध्ये अनुदान खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली असून शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळालेला आहे. शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपलेली आहे, त्यामुळे त्यांनी सरकारचे देखील आभार मानले. महत्त्वाचे अपडेट, जालन्यात पांढऱ्या तुरीची छत्तीस हजार तर लाल तुरीची आठ हजार नऊशे तीस क्विंटल आवक, पिवळ्या गुळाची शा सातशे शहात्तर क्विंटल आवक. सध्या जर पाहायला गेलं तर जालन्यामध्ये पांढऱ्या तुरीची आवक ही सर्वाधिक असून लाल तुरीची आवक ही मध्यम स्वरूपात पाहायला मिळत आहे. आठ हजार नऊशे तीस रुपये क्विंटल दरम्यान दर.
महत्त्वाचे अपडेट, बनावट पीक विम्यासाठी अर्ज केल्यास आता होणार धडक कारवाई. सध्या जर पाहायला गेलं तर बनावट पीक विम्यासाठी जर आता अर्ज केला तर थेट धडक कारवाईचा इशारा पाहायला मिळत आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो सतर्क राहा. खरीपातील बोगस अर्ज देखील काही ठिकाणी आढळल्याचं चित्र दिसून आलेलं आहे. चांगल्या योजनामध्ये मिठाचा खडा देखील आणण्याचा काही जणांकडून प्रयत्न. महत्त्वाचे अपडेट, नाशिकमध्ये हिरव्या मिरचीची अखेर आवक वाढली, दरामध्ये मात्र झाली घट. सध्या जर पाहायला गेलं तर भाजीपाल्यांची आवक नाशिक या ठिकाणी दिवसेंदिवस काही ठिकाणी वाढत चाललेली आहे. सध्या स्थितीला कोथिंबीर दोन हजार सातशे रुपयांचा दर आहे, तर मेथीचा दर एक हजार सातशे, शेपू एक हजार आठशे, तर मिरचीच्या दरामध्ये काही ठिकाणी चांगली घसरण झालेली आहे. सध्या स्थितीला कमी दर. महत्त्वाचे अपडेट आहे, एक रुपयामध्ये पीक विमा अडकला. राज्य सरकारच्या वतीने दोन हजार चोवीसच्या खरीप हंगामात राबवण्यात आलेल्या एक रुपयात पीक विमा योजनेत घोटाळा झाल्याची कबुली कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी मंगळवारी प्रसारमाध्यमाच्या प्रतिनिधीशी बोलताना केलेली आहे. सध्या जर पाहायला गेलं तर एक रुपयातील पीक विम्यामध्ये मोठे घोटाळे. महत्त्वाचे अपडेट, योजनेत तालुकानिहाय पात्र लाभार्थी योजनेमध्ये ई के वाय सी व आधार लिंकिंग केलेले शेतकरी देखील मोठ्या प्रमाणात. शेतकरी मित्रांनो, यादी आली तुमच्या खात्यावरती जमा होणार. आता पी एम किसान योजनेचे पैसे दोन हप्ते सोबत दिले तर होणार चार हजार रुपये जमा. आता कोणते तालुके आहेत ते मी सांगत आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. यामध्ये पहिल्या क्रमांकावरती तालुका म्हणजे अचलपूर आहे. अचलपूर तालुक्यात बावीस हजार शेतकऱ्यांच्या खात्यात आता पी एम किसानचे पैसे हे सरकारकडून येणार असून सध्या स्थितीला पुढच्या क्रमांकाचा तालुका आहे अंजनगाव सुर्जी, एकोणीस हजार शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम येणार आहे. अमरावती या ठिकाणी सोळा हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम येणार असल्याची माहिती मिळत आहे. सोयाबीनला कृषी उत्पन्न बाजार समिती जळगाव या ठिकाणी जास्तीत जास्त चार हजार आठशे ब्याण्णव रुपयांचा दर मिळत आहे. दरामध्ये काहीशी सुधारणा झालेली असून चार हजार आठशे रुपयांच्या पुढे दर हे सरकलेले आहेत. कमीत कमी दर देखील चार हजार आठशे ब्याण्णव रुपयांपर्यंतच आहे व सरासरी दर देखील अशा प्रकारेच मिळत आहे. यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळालेला आहे. त्यातली त्यात आवक या ठिकाणी दोनशे चौऱ्याण्णव क्विंटल आलेली होती. महत्त्वाची अपडेट आहे शेतकरी मित्रांनो, पीक विमा मिळणारे तालुके जाहीर यादी आपल्याकडे आलेली असून तालुक्याची नावे आता तुम्हाला वाचून दाखवतो. सध्या जर पाहायला गेलं तर सहा लाख एकोणसाठ हजार शेतकऱ्यांना आता अग्रिम मिळणार असून शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे पैसे जमा केले जाणार आहेत. सध्या जर पाहायला गेलं तर यामध्ये वडवणी तालुक्यातील शेतकऱ्यांना पाच हजार तीनशे सत्याऐंशी शेतकऱ्यांच्या खात्यात नुकसान भरपाई जमा होणार असून पीक विम्याची रक्कम ही एकतीस हजार शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात येणार असल्याची माहिती मिळत आहे. त्यातली त्यात पाटोदा तालुक्यामध्ये सव्वीस हजार शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे, तर नुकसान भरपाई अठरा हजार एकशे अठरा शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही जमा केली जाणार असल्याची माहिती मिळत आहे. त्यातली त्यात पुढच्या क्रमांकाचा तालुका माजलगाव.
पासष्ट हजार शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे, तर नुकसान भरपाई चौदा हजार सातशे सत्याऐंशी शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही आता वर्ग केली जाणार आहे. तर केज तालुक्यातील पासष्ट हजार शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचे पैसे वाटप. आता सर्वात महत्त्वाची बातमी, किसान सभेची निर्देशने, विमा अनुदान कर्जमाफी बाबतची महत्त्वाची अपडेट. शेतकऱ्यांना कर्जमाफीची प्रतीक्षा. सध्या जर पाहायला गेलं तर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी कर्जमाफीचे आश्वासन शेतकऱ्यांना दिलेले आहे. कर्जमाफी केव्हा होणार याकडे राज्यातील शेतकऱ्यांचे लक्ष लागलेले आहे. सध्या स्थितीला शेतकऱ्यांची मागणी देखील कर्जमाफीकडे आहे. मात्र स्वतः फडणवीस साहेबांनी सांगितलेलं आहे की आम्ही जे वचननामा दिलेला आहे तो पूर्ण करणार आहोत, त्यामुळे शेतकऱ्यांना काळजी करण्याचे कारण नाही. महत्त्वाचे अपडेट आहे, नुकसानग्रस्त कांदा लागवड पाहण्यासाठी कृषी मंत्री बांधावर शेतकऱ्यांशी थेट होत आहे संवाद. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी आता थेट शेतकऱ्यांच्या बांधावरती जाणे चालू केलेले आहे. कारण की सर्वात महत्त्वाचे अपडेट म्हणजे कांदा उत्पादकांचे मोठे नुकसान झालेले आहे. मोठ्या प्रमाणामध्ये नुकसानग्रस्त कांदा लागवड पाहण्यासाठी कृषी मंत्री आता थेट शेतकऱ्यांच्या बांधावर गेले. महत्त्वाची अपडेट आहे, जिल्ह्यात पाचशे हेक्टरवरील कांदा जळाला, तणनाशकमुळे फटका, बाधित शेतकऱ्यांची भरपाईची मागणी. उन्हाळ कांदा पिकावर सध्या जर पाहायला गेलं तर क्लो गोल्ड नावाचं तणनाशक फवारणीमुळे सुमारे पाचशे हेक्टरवरील पिके जळून गेलेली आहेत. परिणामी शेतकऱ्यांचे वर्षभराचे उत्पन्न बुडाले. अतिशय महत्त्वाची अपडेट शेतकरी मित्रांनो, आपण कर्जमाफीबाबत पाहिले, पीएम किसानचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणारे तालुक्यांची नावे पाहिलेली आहेत. तसेच पीक विमा कोणत्या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केला जाणार आहे त्या तालुक्यांची नावे पाहिलेली आहेत. अशाच अपडेटसाठी सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकावं. आता हा ना हवामानाबाबतची एक अपडेट म्हणजे आता राज्यामध्ये फेब्रुवारी महिन्यात देखील जास्त पावसाचे संकेत नाही आहेत, मात्र अवकाळी पावसाच्या तारखा देखील आपण या चॅनलवरती देणार आहोत. पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.